माळेगावच्या यात्रेत पायी फिरून यात्रेचे निरीक्षण करणाऱ्या प्रशासक मिनल करनवाल. यात्रा म्हणजे सर्व मात्रा येतात. माळेगाव खंडोबाची यात्रा दरवर्षी भरत असते, पण या वर्षाची ही यात्रा अगदी टापटीपणाने चालत आहे. कारण कोणत्याही कामासाठी काम करण्याची जिद्द व तयारी असणाऱ्यांची तयारी असते. यामध्ये जिल्हाधिकारी असो किंवा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असो, प्रशासक यावर्षी यात्रेची शिस्तबद्धता चांगली चालत आहे. कारण माळेगाव यात्रा म्हणजे हौशे नवशे गौशे सर्व स्तरातील लोक यात्रेत येत असतात. सध्या प्रशासक असलेल्या करनवाल यांनी माळेगावची यात्रा भरपूर चांगले नियोजन करून चालवत आहेत. कारण पहिली गोष्ट, अतिक्रमण काढून माळेगाव यात्रेचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी अतिक्रमण काढले, सर्वत्र पटांगण झाले, यात्रेकरूंची सोय झाली. या सर्व बाबींवर व्यापारी तसेच लहान मोठे दुकानदार व इतर यात्रेसाठी येणाऱ्या लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. यात्रा म्हणजे काही तरतूद असतेच, त्यामध्ये मुख्य प्रशासन, आरोग्य, पाणी पुरवठा, स्वच्छता व इतर अनेक बाबी, त्यामध्ये चांगले रस्ते, यात्रेकरूंना त्रास होणार नाही याच्यासाठी हे सर्व सोयी करणे काम प्रशासक करत आहे. कारण यापूर्वी अनेक अधिकारी गेले, त्यांनी आपल्या सोयीप्रमाणे कामे केली, पण सध्याचे प्रशासक यांनी आपली चुणूक दाखवून चांगली कामे केली. तर प्लास्टिक मुक्त ही नवी योजना काढून सर्वत्र स्वच्छ परिसर केला. स्वतः पायी फिरून सर्व यात्रेची पाहणी करणारे प्रशासकीय अधिकारी मीनल करनवाल ठरले आहेत. ते बांधकाम विभागाकडे जात असताना सर्व रस्त्यांची पाहणी करत होत्या. त्यांच्यासोबत माळेगावचे सरपंच, अभ्यासू व्यक्तिमत्व व सर्व डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांशी योग्य संमोहक साधून माळेगाव यात्रेचे निकृष्ट नियोजन, माळेगाव यात्रेत येणाऱ्या पाहुण्यांचा मान सन्मान करणारे सरपंच प्रतिनिधी हनुमंत धुळगंडे, त्यांचे सर्व कर्मचारी, विशेष करून जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे शिवाजी राठोड व त्यांचे कर्मचारी यावेळेस त्यांच्यासोबत हजर होते. दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह, माळेगाव यात्रा, Loha, Nanded.
हा, इथं पालखीच्या वेळेस तर आपल्याला कडक करावं लागेल. कडक करून जावं.